चणेरा येथील विद्यालयात अंश फाउंडेशन कडून सायबर जागृती कार्यक्रम संपन्न. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल, चणेरा, तालुका रोहा, जिल्हा रायगड येथे श्री स्वामी विवेकानंद जयंती सप्ताहाच्या पाचव्या पुष्पानिमित्त अंश फाउंडेशन यांच्याकडून सायबर क्राईम विषयी माहिती देण्यात आली. यामध्ये सोशल मीडियाचा वापर कसा करावा, डिजिटल बँकिंग काळजी कशी घ्यावी, सायबर कायदे, ऑनलाईन गेम, अनोळखी व्यक्तींबरोबर सोशल मीडियावर बोलू नका, सोशल मीडियाचा वापर करण्याचे वय, सोशल मीडिया वापरताना घ्यावयाची काळजी, शिक्षेची तरतूद याबद्दल माहिती देण्यात आली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना सायबर प्रतिज्ञा देण्यात आली. अंश फाउंडेशनकडून इंग्लिश स्पीकिंग, इंटरनेटचा वापर, MS PowerPoint, MS Excel, MS Word यांचे संगणकीय शिक्षण मोफत देण्यात येते. गरजू विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन मुख्याध्यापक के. व्ही. पाटील यांनी केले. अंश फाउंडेशनचे कार्यकारी अधिकारी निलेश गुंड व सृष्टी पनवेलकर यांचे मुख्याध्यापकांनी आभार मानले.
नमस्कार. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल चणेरा या शाखेत श्री स्वामी विवेकानंद जयंती सप्ताहामध्ये विविध क्रीडा प्रकार बरोबरच विविध उपक्रम, खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या सप्ताहाचं पाचवं पुष्प गुंफताना अंशू फाउंडेशन यांच्यामार्फत सोशल मीडियाचा वापर कसा करावा, डिजिटल बँकिंग काळजी कशी घ्यावी, त्याचबरोबर सायबर सुरक्षा याबद्दल माहिती दिली गेली. मुलांना एका वेगळ्याच जगात गेल्यासारखं वाटलं. त्याचबरोबर वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळी प्रकारच्या विषयावरची माहिती यांचंही आज उद्बोधन दिलं गेलं. अशा प्रकारे आजचं हे पाचवं पुष्प सकाळी गुंफण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
माझं नाव निलेश गुंड आणि माझ्या सहकारी सृष्टी पनवेलकर. आम्ही अंशू फाउंडेशन या संस्थेतून आलेलो आहोत. गेली 12 वर्षे अंशू फाउंडेशन चणेरा ते साळाव या एरियामध्ये काम करत आहे. 9 ते 15 वयोगटातील मुलांसोबत नॉन फॉर्मल लर्निंग्स अशा विषयांवर काम करत आहे. ह्या अंशू फाउंडेशन या संस्थेचे वेगवेगळे उपक्रम सुरू आहेत या क्षेत्रामध्ये. ते म्हणजे डिजिटल दोस्ती, मुलांना संगणकाचं ज्ञान मिळावं यासाठी हा उपक्रम सुरू केलेला आहे. तसेच घे भरारी, ज्या मुलांना किंवा मुलींना पुढील शिक्षणासाठी ज्यांना शिकण्याची इच्छा आहे त्या मुलांसाठी आपण शैक्षणिक सहाय्य करतो. तसेच मुक्तांगण हा एक विषय आहे ज्यामध्ये मुलांना वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन केलं जातं. तर आज न्यू इंग्लिश स्कूल चणेरा येथे आम्ही येथील विद्यार्थ्यांना सोशल मीडिया आणि सायबर फ्रॉड या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. सो या शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर यांनी आम्हाला इथे आमंत्रित केलं त्यांच्या मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी. त्याबद्दल पाटील सर तसेच न्यू इंग्लिश स्कूल चणेरा या संस्थेचं मी मनापासून धन्यवाद करत आहे.